मराठमोळं भामरे कुटुंब रमलंय खाद्य संस्कृतीत. Resham Misal आणि Pavbhaji. Amalner शहरातील एक कुटुंब खवय्यांची आवड असलेले खाद्यपदार्थ अत्यंत माफक दरात उपलब्ध करून देत आहे. काळजीपूर्वक स्वच्छता राखत, शुद्धतेसोबत जिभेवर दीर्घकाळ रेंगाळत राहणारा स्वाद या वैशिष्ट्य जपत रेशम या दालनातून सेवा देत असंख्य ग्राहकांच्या प्रथम पसंतीला उतरलेले हे ठिकाण अर्थात खानदेशातील नावारूपास आलेलं Resham Misal and Pavbhaji. या ठिकाणी गेल्यावर कमालीची स्वच्छता तुमचे लक्ष वेधून घेईल. प्रसन्न, भक्तिमय व पारिवारिक वातावरण आणि अनोखा स्वाद अनुभवायास आल्याशिवाय राहत नाही. हा आनंद देण्यासाठी सुनील भामरे व त्यांच्या सहचरणी सौ सोनाली भामरे अत्यंत मेहनतीने झटत आहेत. अन्नपूर्णा देवीचे वरदान असलेल्या आई पुष्पा मावशी व मुलगा ऋतिक यांचीही साथ ग्राहकांच्या तृप्तीसाठी मोलाची ठरत आहेत. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद त्यांच्या सोबतीला सदैव आहेच. म्हणूनच एकदा जरी एखादा ग्राहक या ठिकाणी मिसळ खाण्यासाठी येऊन गेला तर तो त्यांच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना घेऊन या रेशम पावभाजी व मिसळ खाण्यासाठी पुन्हा आल्याशिवाय राहत नाही. एक मराठमोळे कुटुंब जीवनातील चढ उतार व संकटातून उभारी घेऊन आपल्या कुटुंबास कसे पुढे घेऊन जाऊ शकते हे सुनील भामरे व त्यांच्या सौभाग्यवती सोनाली भामरे यांच्या माध्यमातून एक मोठे उदाहरण समाजासमोर उभे आहे. सोबतच वृक्षांची आवड, मूकप्राणी यांची सेवा, सामाजिक, धार्मिक, राजकीय कार्यात देखील त्यांचे आगळेवेगळे कार्य कौतुकास्पद आहे. याचा आदर्श त्यांच्याकडे पाहून नक्कीच घ्यावासा वाटतो. आज सुनील भाऊ भामरे व सोनालीताई भामरे यांचा विवाह दिनाचा वाढदिवस. त्यांना या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
हम लोग यहाँ सब फ्रेंड्स रेशम पाव भाजी में अभी आए हैं और अ, खाना तो उनका एकदम अ, अच्छा है, टेस्टी है, लेकिन मेन बात यहाँ पे हमको आके ये लगता है कि जैसे घर पे आए हो और घर का खाना हो, क्योंकि यहाँ ये लोग फैमिली वाले ही सब बनाते हैं। और सबसे अच्छी बात, एकदम नीट एंड क्लीन, मतलब उनके बर्तन, उनके टेबल और मतलब झाड़ू पोछा करके सब अच्छा किया है। सामने भगवान का मंदिर रखा है, तो पूरा माहौल हमको ऐसे ही लगता है जैसे कि किसी ने हमको उनके घर पे इनवाइट किया है खाना खाने के लिए और घर जैसा ही वातावरण लगता है। बहुत अच्छा खाना है, सभी आइटम बहुत ही अच्छी है।
आम्ही या सर्व मैत्रिणी इथे किटीसाठी इकडे ज- जमलेलो आहे यांच्याकडे रेशम पावभाजी सेंटरला. सुनील दादांनी खूपच सुंदर व्यवस्था केलेली आहे. त्यांचं अरेंजमेंट, मॅनेजमेंट, त्यांची नीट अँड क्लीन सर्व अ, बनवण्याची प्रोसेस वगैरे सगळं आम्ही पाहिलं. खूप सुंदर आणि अ, स्वच्छता आहे. आम्हाला खूपच आनंद झाला. घरासारखं वातावरण ठेवलं आहे त्यांनी.